ताई नमस्ते.
नमस्ते.
काय नाव आहे तुमचं?
अर्चना विश्वनाथ डोंगरे.
तालुक्यामध्ये आमदार बदलणार अशा काही चर्चा चालू आहे आपल्या भागामध्ये.
हो.
काय सांगाल आपण?
तालुका बदलणार याच्यामध्ये चर्चा जी चालू आहे, पण ती आमच्या गावामध्ये, डिंभे बुद्रुक गावामध्ये जर म्हटलं तर गेले पंचवीस ते तीस वर्ष नामदार वळसे पाटलांच्या साहेबा साहेबांच्या माध्यमातून भरपूर विकास कामं झालेली आहेत. तर आमच्या गावामध्ये तर त्यांचा विकास नक्कीच आहे.
परंतु आता हे देवदत्त निकम जे आहे अं, ते सुद्धा खूप चांगलं काम आहे शेतकऱ्यांसाठी वगैरे, तर मग अं, त्यांना तुम्ही ओळखताय का आणि त्यांच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हो. नाही, त्यांना मी आजपर्यंत पाहिलं पण नाही आणि ओळखलं पण नाही आणि त्यांचा आमच्या गावामध्ये कधी आ- येण्याचा संबंध पण आलेला नाही.
विकास कामांच्या बाबत काय सांगाल आपण या भागात?
अ, साहेबांच्या माध्यमातून आमच्या गावामध्ये भरपूर विकास कामं झालेली आहेत आणि साहेबांच्याच माध्यमातून झालेली आहेत, आ- इतर कोणाच्या माध्यमातून झालेलीच नाही.
जर समजा देवदत्त निकम आणि वळसे पाटील अशी जर लढत झाली तर कोण निवडून येऊ शकेल, तुम्हाला काय वाटतं?
हो. वळसे पाटील नक्की आहे.
कशामुळे?
कारण त्यांच्या विकास कामांच्या याच्यावरती वळसे पाटील हे नक्की आहेत. त्याच्यामुळे विकास कामं भरपूर केलेली आहेत त्यांनी, त्याच्यामुळे ते नक्की येऊ शकतात.
तुमच्या गावात काय काय विकास कामं झाले तुम्हाला सांगा.
आमच्या गावामध्ये अ, रस्ते, सामाजिक रस्ते किंवा मग पाणी, पाण्याचे पण भरपूर असे प्रश्न त्यांनी सोडवलेले आहेत.
पाणी कसं आहे तुम्हाला आता इथे?
गार्डनचं काम झालेलं आहे आमच्या गावामध्ये मोठं. पाणी आम्हाला आता नळाद्वारेच आहे, पाईपलाईनद्वारे.
म्हणजे विकास कामं चांगली आहे म्हणून तुम्ही असं म्हणताय.
हो.
ठीक.